जिल्हा बँकेचे संचालक आणि अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री माननीय सीताराम पाटील गायकर या ठिकाणी आपल्या सोबत आहेत.
समुदायाने साहेबांचं दर्शन घेतलं. अकोल्यात साहेबांचं पार्थिव येताच महात्मा फुले चौक,
साहेब, पिचड साहेब गेलेत, काय सांगाल, काय भावना आहेत?
म्हणजे अत्यंत अकोले तालुक्याच्या दृष्टीनं आणि आमच्या दृष्टीनं अत्यंत दुःखद अशी ही घटना आहे.
पक्ष कार्यालय, अमृतसागर दूध संघ आणि आता अगस्ती महाविद्यालयाच्या या प्रांगणात साहेबांच्या अंत्यदर्शनासाठी
अकोले तालुक्याच्या एकूण 40 वर्षाच्या परिवर्तनामध्ये फार मोठं योगदान त्यांचं या तालुक्यासाठी, राज्यासाठी राहिलेले आणि विशेषतः आमच्यासारखे कार्यकर्ते, तळागाळातील कार्यकर्त्यांना, अनेक कार्यकर्त्यांना उभं करण्याचं काम आणि त्यांना गेली 40 वर्ष संधी देण्याचं काम पिचड साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना मिळालं आणि म्हणून त्यांच्या जाण्याचं दुःख ह्या तालुक्याला आहे, आम्हा सर्व कार्यकर्त्यांना दुःख आहे.
समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांचं पिचड साहेबांच्या जीवनावर प्रेम करणाऱ्या त्यांच्या चाहत्यांनी हजारोंच्या संख्येने या ठिकाणी गर्दी केलेली आहे. सर्वांना
आणि म्हणून मी खरं म्हणजे त्यांना अगस्ती सहकारी साखर कारखान्याची उभारणी असेल, निळवंडेची उभारणी असेल, या सगळ्या कामामध्ये फार जवळून त्यांचं काम आम्ही पाहिलेले आहे आणि म्हणून त्याच्या जाण्याचं दुःख आम्हा सगळ्यांना आहे.
दर्शनाची व्यवस्था या ठिकाणी होणार आहे, परंतु दर्शन झाल्यानंतर सर्वांना विनंती आहे, कृपया आपण त्या ठिकाणाहून पुढे जायचंय आणि इतरांना दर्शनासाठी
मी माझ्या अगस्ती सहकारी साखर कारखाना सर्व शेतकरी बंधूंच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.
पिचड साहेब आणि गायकर साहेब हे काय बॉन्डिंग होतं?
वेळ द्यायचा आहे.
ही 40 वर्षाची आमची जोडी प्रत्येक कामामध्ये पिचड साहेबांचा शब्द आणि जे खरं म्हणजे माझ्यासारखे कार्यकर्ते 40 वर्ष 2 नंबरची सातत्यानं संधी त्यांच्यानंतर त्यांनी मला दिली आणि कोणतंही काम अगदी आपुलकीनं मला विचारल्याशिवाय त्यांनी या तालुक्यामध्ये
कृपया पार्थिवाच्या आणि भाऊंच्या आसपास जे काही तरुण कार्यकर्ते उभे आहेत त्या सर्वांना विनंती आहे, कृपया आपण थोडस बाजूला झालात. वारंवार सूचना देण्याची वेळ आमच्यावर आणू नये.
अशा खरं म्हणजे आमची जोडी 40 वर्ष खूप एकत्रित आम्ही काम केल्याचं सुद्धा आम्हाला खूप आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.
तुषार सुरप्रिया, कृपया जे कार्यकर्ते आहेत अमित भाऊ, त्यांना सर्वांना बाजूला करा प्लीज, विनंती आहे, तेथील गर्दी कमी करा, सर्वांना दर्शन घेऊ द्या.
त्यांची एखादी आठवण आहे का ती चिरस्मरणात राहील?
आठवण खरं म्हणजे मला जिल्हा बँकेचं पहिल्यांदा संचालक पद, खरं म्हणजे तो जो प्रसंग मला आठवतोय की अत्यंत गंभीर अशी परिस्थिती त्या काळामध्ये होती, परंतु तरी सुद्धा मला त्यांनी जिल्हा बँकेवर पाठवण्याचा तो क्षण मी आयुष्यात कधी विसरू शकणार नाही.
हे होते गायकर साहेब. अत्यंत भावना त्यांच्या या ठिकाणी दाटून आल्या होत्या. संपूर्ण तालुका हळहळ करतोय आणि माजी मंत्री मधुकरराव पिचड यांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतोय.